प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar आत बहुचर्चित उड्डाणपुलावर भीषण अपघात, 4 ते 5 वाहनांची चेंगराचेंगरी, प्रशासन गायब, नागरिक संतप्त. Ahilyanagar शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलावर आज रविवार 2 नोव्हेंबर रोजी दुपारी मोठा अपघात घडला. छत्रपती संभाजीनगरकडून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांमध्ये झालेल्या या भीषण अपघातात 4 ते 5 वाहनांचा चेंगराचेंगरी सदृश्य अपघात झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. मिळालेल्या माहितीनुसार उड्डाणपुलाच्या मध्यभागी असलेल्या वळणाच्या ठिकाणी एका वाहनाचे नियंत्रण सुटल्याने मागोमाग येणारी इतर वाहने त्या वाहनावर आदळली. काही सेकंदातच 4 ते 5 वाहने एकमेकांवर आदळत मोठा आवाज झाला आणि परिसरात गोंधळ उडाला. या घटनेनंतर दीर्घकाळ कोणतीही प्रशासकीय यंत्रणा किंवा वाहतूक पोलीस घटनास्थळी पोहोचले नाहीत. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. काही वाहन चालकांनी स्थानिकांच्या मदतीने वाहतूक काढून मार्ग मोकळा करण्याचा प्रयत्न केला. शहरातील या उड्डाणपुलावर वारंवार होणारे अपघात आणि प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे आता या पुलाच्या सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.